ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या समोरील असलेली संविधानाची ज्या पुस्तकाची विटंबना करण्यात आली त्या ठिकाणी आम्ही पहिलं त्याचा जाहीर निषेध करतो व सोलापूरमध्ये आम्ही आत्ताच मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की त्या निवेदनामध्ये असं नमूद केलेलं आहे की आम्ही जे संबंधित जे माती फिरू हे सांगतात तर त्याला त्वरित फाशी झाली पाहिजे जेणेकरून अशा घटना या महाराष्ट्रामध्ये घडणार नाहीत जर पोलिसांनी कालच गांभीर्यानं जर घेतलं असतं तर कालची कालची गोष्ट हे घडली नसती याच्या मागील मास्टर माइंड कोण आहे याचा पहिला पोलिसांनी तपास व्हावा त्याच पद्धतीने मुंबईच्या पनवेल या ठिकाणी बुद्ध मूर्ती आणि बाबासाहेबांची विटंबना केली तेही माती फिरूच होता आंबे जोगाईमध्ये पण झालेली झालेली घटना हे पण माती फिरू होता आणि परभणीमध्ये झालेली ही घटना ही माती म्हणजे हे प्रत्येक ठिकाणी माती फिरूच असं राहत असेल तर ह्या ठिकाणी मनुवादी याच्या ठिकाणी कोण त्याच्या मागं व त्याला सपोर्ट करत आहे व कुणाचा हात या ठिकाणी आहे की जेणेकरून आमचे युवा भक्ती भीमसैनिक पेटून उठले पाहिजे आणि या ठिकाणी जाळपोळ मोठे मोठे दंगली घडले पाहिजे असं जर कुणाचं षडयंत्र जर असेल व आमच्या युवकांच्या आ... असे ह्या गोष्टी दंगली करून त्याचं भविष्य जर धोका निर्माण करायचा असेल त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे असतील आणि त्यांना जर कायम जर त्यांचं रोखडं भविष्याचं जर खराब करायचं असेल जर असं कुठल्या मनोवादी विचारधारेचं जर व्यक्तीचं काम जर या ठिकाणी असेल तर अशा लोकांना त्वरित नाही का यांना पकडून जेलमध्ये घालावं आणि नसेल तर त्यांना जागेवर तिथं फाशी दिलं पाहिजे नाहीतर आजच्या तर आमच्या भीमसैनिकांकडे द्या आम्ही त्याला भर रस्त्यामध्ये जाळू जर या ठिकाणी कालच्या घटनेमध्ये एवढ्या जाळपोळ झाला एवढं मोठं नुकसान झालं प्रशासनाचं मग हे प्रशासन बघायची भूमिका जर घेतलं नसतं तर ह्या ठिकाणी कालची परिस्थिती घडली नसती व त्याच पद्धतीने जर महाराष्ट्राचं वेठीस धरण्याचं जर काम या ठिकाणी नोंदवली कुठल्या सरकारनं किंवा त्या ठिकाणी असणारे जे करत असतील तर त्याला सडतोड उत्तर दिल्याशिवाय तीव्र आंदोलन मध्ये जर एक खिंदी पेटली तर अख्खा सोलापूर सिटी नाही का, ना का पेटल्याशिवाय राहणार नाही आणि प्रशासनाला मी विनंती करतो की पोलीस प्रशासनाने जे काल आमच्या युवकांवर भीमसैनिकांवर जे गुन्हे दाखल केलेले आहेत तर ह्या गोष्टीचा ते विद्रोहाच्या पद्धतीने झालेला आहे की त्यांच्यावर गुन्हे दाखल केले व त्यांचं भविष्य धोका निर्माण होणार आहे तर ह्या ह्या गोष्टीचाही विचार नाही का या ठिकाणी प्रशासनानं करून त्यांचे गुन्हे दाखल जे झालेले आहेत ते महागाई रद्द करून जे धडपशाही आणि जे हुकुमशाही जे या ठिकाणी चालू होण्याचं लादण्याचं जर या सरकारचं जर षडयंत्र असेल तर हे तर थांबलं पाहिजे आणि जे आमचे युव युवा भीमसैनिकांवर जे झालेली एफ आय आर आहेत तर ते रद्द करून त्यांना सोडण्यात यावं अन्यथा जे काळजी झालेली घटनेला जे जागेवर त्याला फाशी दिली पाहिजे प्रशासनाला मी अशी विनंती करतो फास्टॅगची आमचीही मागणी या ठिकाणी आहे आणि त्याचा मायक्रो टेस्ट या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्याला फास्टॅग कोर्टातनं त्वरित नाही का ते केस चालवून त्या युवकाला नाही का जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे त्याला फाशी झाली पाहिजे असे आमचे सगळे भीमसेनक यांची भी मागणी आहे आणि जर ह्या ठिकाणी आमच्या युवक भीमसैनिकांचे जे गुन्हे झालेले आहेत ते रद्द करण्यात यावे मी ही पण प्रशासनाला विनंती करतो आणि आम्ही जे मागण्या केले मान्य के मागितलेले आहेत तर ते आमच्या मागण्या पूर्ण करण्यात यावं प्रशासनाला मी अशी विनंती करतो आणि तात्काळ कोण आहे तर त्याचा कोण माइंड आहे तर त्याला हुडकून काढून त्याला जागेवर फाशी दिली पाहिजे अशी आमची विनंती आहे आणि आता पूर्ण आहे का महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी सरकारला विचार देतो जय भीम